नमस्कार मंडळी मंडळी धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण असं अपडेट आहे. धान उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यावर धानाचं बोनस हे वाटप केलं जाणार आहे. प्रति हेक्टरी वीस हजार रुपये तर दोन हेक्टरच्या मर्यादेत चाळीस हजार रुपयाचं अनुदान हे वाटप केले जाणार आहे आणि अठराशे कोटीचा निधी सुद्धा मंजूर करण्यात आला होता. यापैकी आदिवासी मंडळाच्या माध्यमातून नऊशे कोटीचं वितरण करण्यात आलेलं आहे आणि जे काही जिल्हा मार्केट फॅक्टरीशन असेल यांच्या माध्यमातून बारा जून नंतर हे पैसे वाटप केले जातील अशा पद्धतीच्या माहित्या देण्यात आल्या होत्या. आता एकंदरीत कोणकोणत्या जिल्ह्यात या धान उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदानाची रक्कम वाटप केली जाणार आहे, त्याचबरोबर ते शेतकरी किती पात्र असणार आहे आणि त्या शेतकऱ्यांना लागणारा निधी किती मंजूर करण्यात आला होता, या संदर्भात आपण थोडक्यात आणि महत्त्वाची अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मंडळी, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. मंडळी, ज्या अर्थी धान उत्पादक शेतकऱ्यांच्या माध्यमातून जे काही आदिवासी मा विकास मंडळ असेल यांच्या माध्यमातून सुद्धा नोंदण्या करण्यात आल्या होत्या आणि त्याचबरोबर जिल्हा मार्केट फॅक्टरीशन यांच्या माध्यमातून सुद्धा नोंदण्या करण्यात आल्या होत्या. त्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यावर प्रति हेक्टरी वीस हजार रुपयाचं अनुदान वाटप केले जाईल अशा पद्धतीची माहिती देण्यात आली होती. तर दोन हेक्टरच्या मर्यादेत चाळीस हजाराचं अनुदान हे वाटप केले जाईल अशा पद्धतीची सुद्धा माहिती देण्यात आली होती आणि यासाठी अठराशे कोटीचा निधी सुद्धा मंजूर करण्यात आला होता. जे काही धान उत्पादक शेतकरी असेल, काही जिल्ह्यात धान उत्पादक शेतकऱ्यांचं जे काही अनुदान असेल त्याचं वाटप करण्यात आलेलं आहे. जवळपास नऊशे कोटीचा निधी आदिवासी महामंडळाच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे आणि पाचशे कोटी गडचिरोलीसाठी मंजूर करण्यात आला होता आणि जे काही शेतकरी होते ते साठ हजार एवढे शेतकरी पात्र करण्यात आले होते. त्याचबरोबर गोंदिया जिल्ह्यात तीनशे ऐंशी कोटीचा निधी मंजूर करण्यात आला होता आणि यामध्ये दीड लाख एवढे शेतकरी पात्र करण्यात आले होते. त्याचबरोबर भंडारा जिल्ह्यातील जे काही शेतकरी होते ते तीस हजार एवढे शेतकरी होते. त्याचबरोबर नाशिक जिल्ह्यातील जे काही शेतकरी असलं ते चाळीस हजार एवढे शेतकरी होते आणि नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर धान उत्पादकाचं धान उत्पादकाचं जे काही अनुदान असेल ते वाटप करण्यात आलेले आहे. आता गोंदिया असेल, भंडारा असेल आणि गडचिरोली असेल आणि नाशिक जिल्हा असेल या जिल्ह्यातील जे काही उर्वरित शेतकरी असतील त्या देखील शेतकऱ्यांच्या खात्यावर हे धान धान उत्पादकाचं जे काही बोनस असेल ते वाटप केले जाईल अशा पद्धतीची माहिती देण्यात आलेली आहे. आणि नऊशे कोटीचा जो काही निधी बाकी आहे त्याचं सुद्धा वितरण केलं जाईल अशा पद्धतीची माहिती सुद्धा देण्यात आलेली आहे. आता एकंदरीत हे पैसे कधी जमा केले जातील याच्या संदर्भात अद्यापही कोणत्याच प्रकारची माहिती सध्या देण्यात आली नाही. परंतु शेतकऱ्यांचा पोळा असणारा सण आणि या पोळा असणाऱ्या सणाच्या निमित्त शेतकऱ्यांच्या खात्यावर उर्वरित रक्कम ही वाटप केली जाईल, अशा पद्धतीच्या काही सुद्धा आश्वासन किंवा माहिती थोडक्यात देण्यात आलेली आहे. आणि निश्चितच हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर बावीस ऑगस्ट रोजी शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जातील, अशा पद्धतीची सुद्धा काही माहिती देण्यात आलेली आहे. आणि याच संदर्भात आपण थोडक्यात आणि महत्त्वाची अशी माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर इतर काही जिल्हे असतील धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी जे काही पात्र करण्यात आले होते त्या जिल्ह्यातील सुद्धा आपण माहिती घेण्याचा एक प्रयत्न करणार आहोत. तो सुद्धा नवीन अपडेटच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे असेच नवीन अपडेट घेण्याकरता नक्कीच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.